आलेले आहेत बरोबर आणि कमानीचा विषय कुठे घडला गोगलवाडी मध्ये कमानीचा विषय घडला कमानी हो हो अगदी एक पंधरा वीस मिनिटामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन अनेक सभा काय सकाळी सहा वाजल्यापासून सुरुवात करतोय रात्री नऊ आठ दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत या महाराष्ट्रातला अठरा पगड जातीचा आवाज मी कुठल्या आमदाराच खासदाराच पोरग नाही इथं विचारपीठावर बसलेली माणसं एकदम सर्वसामान्य कुटुंबातली आहेत तिरके साहेब काय तुम्ही गणित घातलंय मला माहिती नाही पण भोगोलवाडीचा इतिहास अख्खा महाराष्ट्र तुमच्याकडे गोड़ लावून असलाय बैला खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर पाटील चंद्रसेन पाटील चानक साहेब आता बघा सगळ्यांची नावं मुके साहेब आहेत आबा आहेत आमचे बडे साहेब किती जणांची नावं घ्यायची माफ करा आमचे माऊली शेरसाहेब आहेत आघाव सर आहेत आमच्या चव्हाण साहेबांनी आता मनोगत व्यक्त केलंय अरे अरे सविस्तर थबा थबा बोला अगोदर आणि चांगलं सगळ्यांना धुवून काढले आणि आमचे ते पवन पण धुवून काढले तिला काही गोष्टी विचारांच्या बोलूया आता महाराष्ट्र आपल्याकडे बघतोय आणि आपल्याला एक गेल्या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही महामानव डॉक्टर दो बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या संविधानाच्या भाषेमध्ये बोललो महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समतेचा विचार महाराष्ट्रामध्ये सांगितला संविधानाचं तत्व सांगितलं पण माणसं काय ऐकायला तयार नाही गेल्या काही दिवसामध्ये आम्ही मग धोपटायला सुरुवात केली मग माणसं आमच्याकडे बघायला लागली आता इथं आलेली पोरं पाच किलोमीटर पायी चालत आली पोरं पाच किलोमीटर सहा किलोमीटर सहा किलोमीटर मध्ये एकही पोरगा आत तुटोस्त ओरडत होता आणि घोषणा देत होता आणि <प्रेण> अरे आम्ही गाव तुसाला राहणारी माणसं गाव गाड्यात राहणारी माणसं ऊस तोडणारी माणसं शारीरिक श्रमाचं काम करणारी माणसं आम्हाला स्वाभिमान दिलास वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांनी तुला इकडे नाही दिला, दिला? फोटो आहे वसंतराव नाईक यांचा अरे बंजाराचा पोरगा जाती पातीच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या अठरा फगड जातीच्या माणसांपर्यंत पोहोचणारा त्यांनी इथल्या ह्या राज्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेतलं का घेतलं नाही घेतलं आता इथं एवढे महामानव आहेत त्या चरांगीला एक फोटो काढून पाठवा अरे साल्या आरक्षण मागतो तू एक आरक्षण मागतो तू तुझ्या बॅनर वरती कधी राजाशी शाहू महाराज कधी बाबासाहेब कधी महात्मा ज्योतिराव फुले कधी मंडल बीपी मंडल कधी विश्वनाथ प्रताप सिंग यांचा फोटो तर कधी तू टाकला का आणि ह्याला काय पाहिजे आरक्षण काय पाहिजे याला अरे काय म्हणतो अरे चौथी पाच ला काय करणार आहे अरे काय बोला चेप्पी म्हणते काय छप्की चेप्की बघा ऐका माझ्या माता भगिनी माझ्या डाव्या हाताला माता भगिनी बसलेले आहेत थबा थबा इकडं माता भगिनी सगळ्या बसलेले आहेत आपण जबाबदार माणसं आहोत आमच्या वंदनीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या अंकजताई किंवा धनुभाऊ असतील किंवा महाराष्ट्रातले तुमचे आमचे माननीय छिलनरावजी भुजबळ असतील तुमचे आमचे मंत्रिमंडळातले अनेक सदस्य असतील पत्रकार बांधवांना मला जबाबदारीनं सांगायचंय मला येऊन जाऊन पत्रकार बांधव एकच प्रश्न विचारतात था। थाके सर तुम्ही एवढं ओरडताय मग तुमचे ओबीसीचे नेते काय बोलत नाही महाराष्ट्राला मला विचारायला सांगायचंय माझी माणसं बोलत नाहीत थमा तमा, तमा दोन मिनिट अरे दोन मिनिट आमचे नेते बोलत नाहीत कारण आमचे नेते जबाबदार आहेत आमचे नेते महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या हक्क अधिकारावरती कदा येईल असं वागत नाही असं बोलत नाही <ण्टारी> कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत आम्हाला गावातला बलुता करतो आम्हाला गावातला अलुता करतो आम्हाला गाव गावातला दीनदलित करतो आदिवासी करतो आमच्या ताईने कधी वेळे बोलल्या धनुभाऊ कधीही एकाला शब्द उलटा बोलले बोलले का प्राध्यापक राम शिंदे कधी वेळा वाकला एखादा शब्द बोलले बोलले का कधी बावनकुळे साहेब कधी वेळ वाकलं बोलले जयकुमार गोरे कधी वेळ वाकलं बोलले कारण आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली चौदा करोड जनता डोळ्यासमोर ठेवून गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या मनामध्ये कुणाच्या मनामध्ये जरा सुद्धा चला सुद्धा त्याला वाईट वाटू नाही अशा पद्धतीने आमची माणसं जबाबदार वाटतात आता नीट ऐका बीड जिल्ह्यामधला तुम्ही ज्या देवट्याला निवडून द्या देवठ्या बरोबर आहे काय नाव नाही इथला इथला आमदार कोण प्रकाश मला माहिती हिरा ऐका ऐका दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका बघा बीड बीड शहरामध्ये हल्ला झाला त्यावेळी यांच्याही घरावर हल्ला झाला आता शांत ऐके की दोन मिनिट बीड शहरावर हल्ला झाला त्यावेळी त्यांना भेटायला कोण गेला माहित आहे का माननीय छगनरावजी भुजबळ गेले की नाही गेले काल परवा काय बोलला माहित आहे का म्हणला पालकमंत्री पदाला मंत्री पदाला म्हणला माझी जात गुणानं म्हातारं झालं का वयानं म्हातार झालं अरे प्रकाश सोळंकी वय तुमचं लय आहे राव तुमच्या अर्ध्या वयाचा पण नाही प्रकाश सोळंकी साहेब ऐका ऐका दोन मिनिट ऐका अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळंकी झाला त्यावेळी जात नाही तुमची अडवी नाही अरे तुम्ही धारूर मधन निवडून गेला आमच्या लोकांनी कोणी मत दिली असतील का नसतील गावकाळ्यातल्या तुम्ही दिली का नाही अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं तुमचं झालं असत का नाही आता ऐका त्याला म्हणा तुला चरंगेला पाठिंबा द्यायचा ना तुला काय थांबा अरे थांब थांब थबा त्याला काय पाठिंबा द्यायचा दे जे देवले पण पहिला आमदारकीचा राजीनामा देवा आणि <प्रिण> देवराईचा आमदार मुरकुल्या मुरकुल्या आता पापर नाही मुरकुल्या अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे दोन तीन लाख लोकांचे तुम्ही आमदार आहात तुम्ही केअर टेकर आहात तुम्ही संविधानाची शपथ घेतली की एखाद्या जात समूहाबद्दल बेजबाबदार वागणार नाही संविधानात्मक वागेल कायद्याची शपथ घेतली लाज वाटली पाहिजे तुम्हाला अरे तुम्ही आमदार होताना तुमच्या आमदारकीचा मार्ग कुठून जातो आमच्या वाड्यावरून आमच्या वस्त्यावरून आमच्या तांड्यावरून आमच्या गावामधून आणि आम्ही तुम्हाला काय मदत येतो आता जबाबदारीनं सांगतो बरं का आपल्याच माणसाने आम्हाला सांगितलं आम्ही प्रचार करत होतो आम्ही देवरायला उमेदवार उभा केला होता आपल्याच माणसाने सांगितलं सर आपल्या माणसाला निवडून आणायचं आहे तिकडे काय जाऊ नका तिकडे काय जाऊ नका आपल्याच माणसाने सांगितलं आणि ह्याच माणसाने आपल्याच हक्क अधिकाराचं आरक्षण घालवण्यासाठी जो बेजबाबदार मागणी करतो जो बेकायदेशीर मागणी करतो जी संविधानाला मान्य नाही जे आयोगांना मान्य ना नाही चार स्टेट बॅकवर्ड कमिशन कोर्टाला मान्य नाही तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मार्ला मान्य नाही ती मागणी ना काल परवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक चेअर काढला त्या मध्ये तीन पानाचा जियार